चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण चौथे ज्योतिर्लिंग ओंकारेश्वर याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नर्मदा आणि कावेरी नद्यांच्या संगमावर स्थित ओंकारेश्वरला दोन पवित्र दऱ्या आणि नर्मदेच्या पाण्याच्या विलिनीकरणामुळे हिंदू धार्मिक प्रतीक ओमचे स्वरूप देण्यात आले आहे. त्यांचे नाव ओंकारावरून आले आहे, जे भगवान शिव यांचे नाव आहे. माधाता बेटावर स्थित ओंकारेश्वर हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. येथे ओंकारेश्वर आणि अमरकेश्वर अशी दोन प्राचीन मंदिरे आहेत. तीर्थक्षेत्राव्यतिरिक्त या पवित्र शहरामध्ये स्थापत्य चमत्कार आणि नैसर्गिक सौंदर्य देखील आहे. मध्य प्रदेशमध्ये स्थित ओंकारेश्वर भारतातील सर्वात पवित्र शहरांपैकी एक आहे, जे ओम प्रतीक चिन्हाच्या आकारासारखे दिसते. संपूर्ण परिसर डोंगरांनी वेढलेला आहे आणि ते एक अतिशय सुंदर दृश्य तयार करते. बेटाभोवती प्रदक्षिणा अतिशय धार्मिक मानली जाते. धार्मिक प्रवासाच्या दृष्टिकोनातून ओंकारेश्वर खूप चांगले आहे. येथे तुम्हाला बहुतेक मंदिरे दिसतील. संपूर्ण भारतातील सर्वात पवित्र मंदिरांपैकी एक ओंकारेश्वर किंवा ओंकार मांधाता मंदिर हे भारतातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. हे मंदिर नर्मदा आणि कावेरी नद्यांच्या मिलन बिंदूवर असलेल्या माधाता नावाच्या बेटावर आहे. या बेटाचा आकार हिंदू ओम चिन्हासारखा आहे. या बेटावर अनेक मंदिरे आहेत आणि ज्योतिर्लिंग ममलेश्वर मंदिर देखील आहे. हे मंदिर त्यांच्या धार्मिक मूल्याव्यतिरिक्त वास्तुकलेसह सुंदर कोरीव कामासाठी देखील लोकप्रिय आहे. मंदिराच्या तळमजल्यावर स्थापित ज्योतिर्लिंग पाण्यात बुडालेले आहे. मंदिर सकाळी 5 ते रात्री 10 पर्यंत खुले राहते. ओंकारेश्वराचे पर्यटन स्थळे: केदारेश्वर मंदिर, सिद्धनाथ मंदिर, श्री गोविंदा भागवतपथ गुहा, ममलेश्वर ज्योतिर्लिंग ओंकारेश्वर, काजल राणी गुहा, गौरी सोमनाथ मंदिर, फेनसे घाट, पेशावर घाट, रणमुक्तेश्वर मंदिर, सतमतिका मंदिर आणि डेम.